नमस्कार, आज आपण लिंबू मिरचीचं लोणचं बनवणार आहोत. लोणचं म्हणाल तर अगदी टेस्टी बनवून तयार होतं. लोणचं संपेपर्यंत खराब होऊ नये यासाठी व्हिडिओमध्ये काही टिप्स शेअर केलेले आहेत. लिंबू मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी या इथं मी हिरव्या रंगाच्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या वजनी प्रमाणात पाव किलो इतक्या आहेत. सोबतच या इथं मी पाव किलो इतकं लिंबू घेतलेलं आहे. लिंबू मोजून घेतलं तर आठ लिंब आहेत. अगदी पातळ सालीचं लिंबू घेतलेलं आहे. लिंबू आणि मिरची स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर थोड्या वेळासाठी चाळणीवरतीच फॅनच्या हवेला ठेवलेली होती, त्यामुळे यामधलं पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे. त्यानंतर आपल्याला लिंबू आणि मिरची आहे ती एका सुती कापडाने व्यवस्थित अशी कोरडी करून घ्यायची आहे. जर का लिंबू आणि मिरचीला थोडासा पाण्याचा हात राहिला किंवा पाणी राहिलं तर आपलं लोणचं लवकर खराब होऊ शकतं. त्यामुळे लोणचं बनवताना आपल्याला अजिबात कुठेही पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. अशा पद्धतीने हे लिंबू आहे ते अगदी व्यवस्थित असं आपल्याला एका सुती कापडाने पुसून घ्यायचं आहे. तर सर्व लिंब आहेत ते मी याच पद्धतीने या सुती कापडाने पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर या इथं मी मिरच्या देखील पुसून घेत आहे. तर आपलं लोणचं लवकर खराब होऊ नये यासाठी आपल्याला मिरच्यांचे देठ काढण्या अगोदरच आपल्याला मिरच्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर ह्या मिरच्या आपल्याला एका सुती कापडाने व्यवस्थित अशा कोरड्या करून घ्यायच्या आहेत. हिरवी मिरची धुण्या अगोदरच आपण मिरचीचे देठ काढले असते तर देठामधून मिरचीच्या आतपर्यंत पाणी जातं आणि असं हे मिरचीमध्ये पाणी गेलं तर आपलं लोणचं लवकर खराब होऊ शकतं. त्यामुळे मिरच्या धुतल्यानंतरच आपण याचे देठ काढणार आहोत. या ठिकाणी लिंबू आणि मिरची आहे ती व्यवस्थित अशी कोरडी करून घेतलेली आहे. आता याला अजिबात पाणी नाही, अगदी व्यवस्थित अशा या मिरच्या लिंबू कोरडं झालेलं आहे. त्यानंतर इथं मी या मिरच्यांचे देठ आहेत ते काढून घेते. लोणच्यामध्ये तुम्हाला देठ आवडत असतील तर ठेवू शकता, पण लोणच्यामध्ये देठ ठेवले तर कधी कधी आपलं लोणचं लवकर खराब होऊ शकतं. त्यामुळे इथं मी मिरच्यांचे देठ काढून घेते. सर्व मिरच्यांचे देठ काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला या मिरच्या आहेत त्या चिरून घ्यायच्या आहेत. मिरची चिरत असताना आपल्याला अशा पद्धतीने मिरचीला एक उभा काप मारायचा आहे. अगदी शेवटपर्यंत काप न मारता आपल्याला वरूनच आपल्याला अलगद असा याला काप मारायचा आहे. अगदी दोन तुकडेही करण्याची आवश्यकता नाही. आणि त्यानंतर ही मिरची आहे ती आपल्याला तुकड्यांमध्ये चिरून घ्यायची आहे. मिरचीला वरून अगदी हलकासा एक काप मारून घेते आणि अशा पद्धतीने या सर्व मिरच्या आहेत त्या मी फोडींमध्ये किंवा तुकड्यांमध्ये चिरून घेते. याला मी तिरपे तिरपे काप मारलेले आहेत. असं वरून आपण मिरचीला एक चीर दिली तर मिरचीच्या आतपर्यंत मसाला छान मुरला जातो. याच पद्धतीने सर्व मिरच्या आहेत त्या मी चिरून घेते. सर्व मिरच्या चिरून झालेल्या आहेत. आता आपल्याला लिंबू चिरायचा आहे. तर लिंबू चिरत असताना आपल्याला एक लिंबू आठ फोडींमध्ये चिरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने अर्ध लिंबू केलं, अर्ध्या लिंबाच्या आपल्याला चार फोडी या प्रमाणात एका लिंबाच्या आपल्याला आठ फोडी करून घ्यायच्या आहेत. या साईजमध्ये आपण हे लिंबू आहे ते चिरून घेऊयात.
लिंबू चिरून झाल्यानंतर आपल्याला या लिंबामध्ये जो बियांचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे. लिंबामधल्या सर्व बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, त्यामुळे आपलं लोणचं आहे ते तुरट लागत नाही. घेतलेल्या लिंबापैकी दोन लिंब आहेत ते मी बाजूला ठेवलेले आहेत, त्याचा रस आपण लोणच्यामध्ये पिळणार आहोत, त्यामुळे साईडला ठेवलेले आहेत. या इथं मी एक तडका पॅन घेतलेला आहे. तडका पॅनमध्ये मी वन थर्ड कप इतकं तेल गरम करण्यासाठी घालत आहे. रेग्युलरली जे आपण तेल वापरतो तेच तेल मी इथं वापरत आहे. आता हे तेल कडकडीत गरम करायचं. मोहरी तडतडेल इतकं तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर बाजूला ठेवायचं आहे थंड होण्यासाठी. तोपर्यंत या इथे मी एक जाड बुडाची कढई आहे ती गरम करायला ठेवली. यामध्ये मी एका या चमच्याने मोजून पाच ते साडेपाच चमचे इतकी मोहरीची डाळ भाजण्यासाठी घातलेली आहे. ही मोहरीची डाळ अशा प्रकारची दिसते. कपने म्हणाल तर ही मोहरीची डाळ आहे ती पाव कप भरून इतकी भरलेली आहे. आता ही मोहरीची डाळ जास्त वेळासाठी भाजायची नाही, अगदी हलकीशी भाजायची. जास्त भाजली तर या डाळीला कडवटपणा येऊ शकतो, त्यामुळे अगदी हलकीशी गरम होईपर्यंतच ही डाळ भाजायची. डाळ भाजून झालेली आहे, आता बाजूला काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. याच कढईमध्ये आपल्याला आणखीन काही जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी पुन्हा कढई मी गॅसवरती ठेवली. यामध्ये मी दीड चमचा इतकं जिरे घातलेलं आहे. सोबतच एक चमचा सोप घालायचे आहे. सोप आणि जिरे घातल्यानंतर यामध्ये मी सात ते आठ इतके मिरे घातले आणि अगदी थोड्याशा मेथी बिया घातलेल्या आहेत. आता हे आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. अजिबात जास्त करपवायचं नाही, गॅस अजिबात फुल करायचा नाही. अगदी खमंग याचा सुगंध येतो, लगेचच गॅस बंद करायचा आहे. अगदी छान गरम झालं, याचा सुगंध छान आलता. आता हे बाजूला काढून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि गरम कढईमध्ये मी साडेतीन चमचे इतकं मीठ घातलेलं आहे. सोबतच मी अर्धा चमचा इतकी हळद पावडर घातलेली आहे. गरम कढईमध्ये आपल्याला हळद आणि हे मीठ आहे ते थोडंसं गरम करून घ्यायचं, त्यामुळे मिठामध्ये जी आर्द्रता असते ती निघून जाते आणि त्यामुळे आपलं लोणचं आहे ते लवकर खराब होत नाही. मीठ आणि हळद आपल्याला गरम करून घेतल्यानंतर बाजूला काढायचे आहे आणि थंड करून घ्यायचे आहे. या इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये भाजून आणि थंड करून घेतल्यानंतर आपल्याला जिरे, सोफ, मिरे आणि मेथी बिया घालायच्या आहेत. सोबतच आपल्याला भाजून घेतलेल्या मोहरीच्या डाळीपैकी अर्धी डाळ यामध्ये घालायची आणि अर्धी डाळ आहे ती अशीच बाजूला ठेवायची आहे. त्याचबरोबर हळद मीठ पण आपण बाजूला ठेवूयात. हे सर्व मसाले मिक्सरला अगदी बारीकसर असे वाटून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने याचा मसाला आहे तो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. मसाला बनवून तयार आहे तोपर्यंत आपलं गरम करून घेतलेलं तेल कोमट आहे, तोपर्यंत यामध्ये पाव चमचा इतका हिंग घालूयात. कोमट तेलामध्ये हिंग घातला तर आपल्या लोणच्याला छान असा फ्लेवर येतो.
या इथं मी एक काचेचा बाऊल घेतलेला आहे. हा बाऊल आहे तो पूर्णपणे कोरडा आहे, अजिबात ओला बाऊल वगैरे घ्यायचा नाही. कोरड्या भांड्याचाच वापर आपल्याला इथं करायचा आहे. शक्यतो काचेचं भांडं आपल्याला इथं वापरायचं आहे. घेतलेल्या बाऊलमध्ये आपल्याला चिरून घेतलेली मिरची आणि लिंबू काढून घ्यायचा आहे. सर्व लिंबू आणि मिरची यामध्ये काढल्यानंतर आपल्याला बनवून घेतलेला मसाला घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये हळद मीठ घालूयात. हळद मीठ देखील पूर्णपणे थंड करायचं आहे आणि मगच आपल्याला यामध्ये घालायचं आहे. सोबतच आपण बाजूला ठेवलेली मोहरीची डाळ होती ती पण घालूया. ही मोहरीची डाळ देखील पूर्णपणे थंड झालेली आहे. आता हे एकदा व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. सर्व घातलेले मसाले आपल्याला या मिरची आणि लिंबूमध्ये अगदी व्यवस्थित असे मिक्स करायचे आहेत. त्यानंतर या इथं आपण बाजूला जे लिंबू ठेवलेलं होतं ते लिंबू देखील आपल्याला या लोणच्यामध्ये पिळून घ्यायचं आहे. लिंबू मिरचीच्या लोणच्यामध्ये असं हे आपण वरून लिंबाचा रस घातला तर आपलं लोणचं आहे ते जास्त काळासाठी टिकलं जातं. लिंबू हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्याचबरोबर लोणच्याला खार पण छान सुटतो आणि हे लोणचं आहे ते चवीला पण छान लागतं. तर या लिंबू मिरचीच्या लोणच्यामध्ये मी दोन मीडियम आकाराच्या लिंबाचा रस घालत आहे. हवं असल्यास तुम्ही यामध्ये एखाद्या लिंबाचा रस आणखीन वाढवू शकता. तर दोन्हीही लिंब घातलेले आहेत. त्यानंतर या यामध्ये आपल्याला एक चमचा इतकी साखर घालायची आहे. कालांतराने आपल्या या लिंबू मिरचीच्या लोणच्याचा रंग आहे तो थोडासा काळपट होतो. तसं होऊ नये यासाठी आपल्याला यामध्ये एक चमचा साखर घालायची आहे. त्याचबरोबर साखर हे प्रिझर्वेटिव्हचं देखील काम करतं. आता हे लिंबू रस आणि साखर घातल्यानंतर हे लोणचं पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तोपर्यंत आपण गरम करून घेतलेलं तेल देखील पूर्णपणे थंड झालेलं आहे. यामध्ये बोट घातलं तर तेल हाताला अजिबात भाजलं जात नाही. हे तेल आणि हिंग एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि तयार करून घेतलेल्या लोणच्यामध्ये घालूयात. लोणचं बनवत असताना अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं तेल पूर्णपणे थंड करायचं आहे आणि त्यानंतरच ते तेल आपल्याला या लोणच्यामध्ये घालायचं आहे. गरम तेल लोणच्यामध्ये घातलं तर लोणचं लवकर खराब होऊ शकतं. तर या ठिकाणी मी वन थर्ड कप इतक्या तेलाचा वापर इथं केलेला आहे. आवश्यकता वाटल्यास आपण लोणचं बनवून झाल्यानंतर देखील कडकडीत गरम आणि थंड करून घेतलेल्या तेलाचा वापर करू शकतो. तर सुरुवातीला मला एवढं तेल आहे ते पुरेसं वाटत आहे. आता हे लोणचं आहे ते एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. लोणच्यामध्ये आपण तेल घातलं, त्याचबरोबर हळद मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्या या लोणच्याला आहे तो लगेचच खार सुटायला सुरुवात होते. म्हणजेच लोणच्यामध्ये आहे ते हळद मिठाचं पाणी सुटायला सुरुवात होते. हे पहा, या पद्धतीने इथं खार सुटायला लागलेला आहे. आता याला मी एका सुती कापडाने बांधून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे लोणचं दाखवते. असं हे सुती कापडाने बांधून ठेवलेलं लोणचं दोन तीन दिवस देखील आपण असंच बांधून ठेवू शकतो.
जेणेकरून आपल्याला हे लोणचं आहे ते दररोज हलवता येतं. दररोज लोणचं हे हलवलं तर यामध्ये आणखीन छान खार सुटला जातो. बरणीमध्ये लोणचं भरलं तर ते व्यवस्थित हलवता येणार नाही, त्यामुळे मी असंच हे बाउलमध्ये बांधून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी दाखवते. तर या ठिकाणी दुसऱ्या दिवशी आपण बघूयात तर लोणचं अगदी छान असं आपलं मुरल्यासारखं दिसत आहे. एका दिवसामध्ये तर हे लोणचं मुरत नाही, साधारणपणे तीन चार दिवस तरी आपल्याला हे लोणचं मुरण्यासाठी लागतं. आता हे लोणचं आपण हलवून घेऊयात. लोणचं हलवण्यासाठी अगदी कोरड्याच पळीचा वापर आपल्याला इथं करायचा आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता या लोणच्याच्या तळाला अगदी छान असा खार सुटलेला आहे. लोणच्यामध्ये छान असं पाणी जमा व्हायला लागलेलं आहे, म्हणजे आपलं लोणचं आहे ते अगदी व्यवस्थित असं मुरायला लागलेलं आहे. एकदा हे लोणचं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. लोणचं हलवण्यासाठी आपण जो चमचा वापरलेला आहे तो पूर्णपणे कोरडा असायला हवा. ओला चमचा या लोणच्यामध्ये घातला तर लोणचं लवकर खराब होऊ शकतं. तर लोणचं बनवताना कुठेही पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. या साऱ्या टिप्स तुम्ही वापरून लोणचं बनवलं तर तुमचं लोणचं आहे ते संपेपर्यंत अजिबात खराब होत नाही. लोणचं छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे लोणचं आपण एका काचेच्या भरणीमध्ये काढून घेऊयात. लोणचं स्टोअर करण्यासाठी शक्यतो काचेच्या भांड्याचाच वापर आपल्याला करायचा आहे. आता हे लोणचं या भरणीमध्ये भरत असताना दाबून दाबून भरूयात, जेणेकरून या लोणच्याला अगदी छान खार सुटला जाईल. दुसऱ्या दिवशी लगेच हे लोणचं मी भरणीमध्ये भरत आहे. हवं असल्यास तुम्ही हे लोणचं या काचेच्या बाउलमध्येच दोन ते तीन दिवसासाठी देखील ठेवू शकता आणि त्यानंतर या काचेच्या भरणीमध्ये भरू शकता. लोणचं भरण्यासाठी आपण इथं काचेच्या भरणीचा वापर केलेला आहे. ही भरणी देखील आपल्याला पूर्णपणे कोरडी असलेलीच वापरायची आहे. भरणी अजिबात ओली नसली पाहिजे. ओली भरणी असेल तर लोणचं लवकर खराब होऊ शकतं. भरणीमध्ये लोणचं भरत असताना थोडंसं दाबून दाबून भरायचं आहे. लोणच्यामध्ये मला थोडंसं तेल कमी वाटत आहे, पण आज हे लोणचं मी असंच झाकून ठेवते आणि उद्यापर्यंत याला आणखीन छान खार सुटला जाईल. आवश्यकता वाटली तर उद्या मी यामध्ये कडकडीत थोडंसं तेल गरम करून आणि पूर्णपणे थंड करून घालते. त्यानंतर हे लोणचं आहे ते संपेपर्यंत छान टिकलं जाईल. लोणच्यामध्ये थोडंसं जास्तीचं तेल असेल तर लोणचं संपेपर्यंत खराब होत नाही. मला तेल थोडंसं कमी वाटतंय तर उद्या मी यामध्ये गरम करून आणि थंड करून घेतलेलं तेल घालणार आहे. बनवून घेतलेलं हे चमचमीत असं लिंबू मिरचीचं लोणचं आपण चार दिवस असंच भरणीमध्ये मुरत ठेवायचं आहे आणि त्यानंतर हे लोणचं खाण्यासाठी तयार आहे. लगेचच हे लोणचं खाल्लं तर थोडंसं तुरट लागू शकतं, कारण आपण यामध्ये लिंबाचा वापर केलेला आहे. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेलं लिंबू मिरचीचं लोणचं एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.